गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण शीळ रस्त्यालगत असलेल्या चौऱ्याऐंशी गुंठे जागेचा मालकी हक्कावरून वाद शिगेला पोहोचलाय. या जागेवर बाविस्कर आणि पाटील कुटुंब आपापला दावा सांगतायत. दोन्ही कुटुंबीय जागेवर आल्यानंतर पोलिसांची डोकेदुखी वाढते. दोघांनी राजकीय नेते आणि पोलिसांवर आरोप केलाय. मात्र लवकरच हा विषय संपला नाही तर हा वाद रक्तरंजित स्वरूप धारण करू शकतो. कल्याण शीळ रस्त्यालगत नेकनीपाडा बस स्टॉपच्या मागच्या बाजूला एका चौऱ्याऐंशी गुंठ्याच्या जागेवर मालकी हक्काचा बाविस्कर आणि पाटील कुटुंबियांकडून आपापला दावा करतायत. प्रकरण कोर्टात देखील गेलंय. मात्र या जागेचा ताबा घेण्यासाठी दोन्ही पक्षांकडून आपला हक्क सांगितला जातोय. यापूर्वीही दोन तीन वेळा जागेचा ताबा घेण्यावरून दोन्ही पक्षात वाद झालाय. आज देखील त्या ठिकाणी दोन्ही पक्षाचे लोक जमा झाले. रस्त्यावर गोंधळ झाला. वाहतूक कोंडी झाली होती. कसेबसे गोंधळ दूर केला. त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. परंतु ज्या प्रकारे मालकी हक्कावरून वाद सुरू आहे, दोन्ही पक्ष मोठ्या नेत्यांची नावं घेऊन एकमेकांवर आरोप करतायत. दोन्ही पक्षाकडून न्यायाची मागणी केली जाते.
नमस्कार, मी केदार प्रभाकर चौधरी. माझी आई रीना प्रभाकर चौधरी ह्यांचे वडील श्री दत्तात्रय दिनाजी बारसकर यांनी ही जागा नाईन्टीन सिक्स्टी नाईनमध्ये रीतसर खरेदी खत करून विकत घेतली होती मुठे ह्यांच्याकडनं. चतुर्सीमेमध्ये आपल्याला दिसत होते मुठे हे लेफ्ट साईडला होते आणि एकनाथ पाटील हे राईट साईडला होते. सबसिक्वेंटली इन एटी फोर ह्यांची जागा कोणी बरकावली, नाईन्टी एटमध्ये कोणी बरकावली हे त्यांनी बघावे. नाईन्टी एटचं विजय मुठे साहेब जे होते यांनी तिकडे कस्तुरी पार्क केलं. त्याच्यामध्ये अ, कोर्टामध्ये एकनाथ पाटील ह्यांची फॅमिली गेली होती, के डी एम सीमध्ये गेली होती, पण ह्यांच्याकडे पेपर्स नसल्यामुळे ह्यांचं काही दिसलं नाही. दोन हजार दोनमध्ये यू एल सीचा नकाशा पडला, त्याच्यामध्ये आमची ही जागा दिसते आहे. दोन हजार चारमध्ये हे लोक जेव्हा यू एल सीमध्ये गेले तेव्हा त्यांच्या नकाशामध्ये ही जागा आमची दिसते आहे आणि त्यांची सेटलमेंट झाली असेल किंवा काय झालं असेल, त्यांची जागा त्या मुठ्यांच्या ह्याच्यामध्ये दाखवली गेली होती. सबसिक्वेंटली दोन हजार चारमध्ये आम्ही इकडे रिलायन्सचा पेट्रोल पंपची परमिशन घेतली होती, ते परमिशनचेही डॉक्युमेंट्स आहेत आमच्याकडे. दोन हजार आठमध्ये टी आर आरची आमची हे झाले आहे. दोन हजार सतरामध्ये आम्ही हे एन ए केलं आहे. आमचं के डी एम सीमध्ये प्लॅन्स पुटअप होते. दोन हजार चोवीसमध्ये ह्यांना कोण गॉडफादर मिळाला आणि कोणाच्या, अच्छा, दोन हजारमध्ये आमच्या मामांसोबत ह्यांचंही डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे, ह्यांना पैसेही दिले गेले आहेत त्यांच्या सहा एकरसाठी आणि त्याच्यामध्ये त्यांनीच ॲक्सेप्ट केलं की त्यांची अतिक्रमण होती, त्याची ॲडजस्टमेंट्स करायची होती. ते सगळं आमच्याकडे रेखी स्वरूपात डॉक्युमेंट्स आहेत. ते असताना सुद्धाही दोन हजार चोवीसमध्ये ह्यांना एक कोण गॉडफादर भेटला आहे ठाण्याचा, त्याच्या जोराला जोरावर ह्यांनी आम्हाला इकडनं बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत. आता आम्ही खूप त्रस्त झालो म्हणून आम्ही कोर्टात गेलो. कोर्टामध्ये आम्ही डॉक्युमेंट्स दाखवले, त्यांचं आर्ग्युमेंट झालं, आमचं आर्ग्युमेंट झालं. त्या अनुषंगाने एक्झिबिट फाय जे आलं आहे त्याच्यामध्ये ही जागा आमची आहे हे प्रूव्ह झालं आहे आणि त्यांना रिस्ट्रेनिंग ऑर्डर दिले की तुम्ही इकडे ह्यांचं पीसफुल पोझिशन डिस्टर्ब करू नये. तरीसुद्धा ते आम्ही जेव्हा कंटेनर आणतो, आम्ही काही करतो, ते हे करतं. नोव्हेंबरमध्ये तेरा तारखेची ऑर्डर आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरला ह्यांनी ते जे तेरामध्ये आमचं बाउंड्री वॉल दिसत होतं ते तोडलं. अठ्ठावीस नोव्हेंबरला आमची तक्रार आहे की आम्ही ही बाउंड्री वॉल ह्यांनी तोडली. आम्ही सबसिक्वेंटली बाउंड्री वॉल बांधण्यासाठी परमिशन घेतली, तेव्हाही शंभरचा मॉब घेऊन आलेत आणि हे ह्यांचं वारंवार चालत राहत आहे. त्यासाठी आम्हाला हा आता न्याय कोण देणार ह्याच्या आत आम्हाला आता एकच आहे की आमचे आदरणीय मुख्यमंत्री जे आहेत, जे गृहमंत्री आहेत, त्यांनी ह्याच्यात दखल घ्यावी, त्यांनी बघावं हे काय चाललं आहे ठाण्या डोंबिवलीमध्ये.
सामान्य माणसाची ही अवस्था होत असेल तर तुम्ही प्रयत्न करा.
ही ही अवस्था असेल. हा, ही जी पोझिशन आहे हे एकदम नॉर्मल झालं आहे डोंबिवलीसारख्या एरियामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये. इकडे एक अजून एक घटना घडली जिथे हायकोर्टाची ऑर्डर येऊन सुद्धा हीच फॅमिली तिकडे होती. गव्हर्नमेंटच्या कामामध्ये ह्यांनीच खोटी चो चुकीचे डॉक्युमेंट्स करून ती विक्री केली. ती बिल्डिंग हायकोर्टाचा आदेश येऊन पाडून घेतली गेली आहे. मग ह्यांना कोण सपोर्ट करते आणि का हे वारंवार दुसऱ्यांच्या पीसफुल पोझिशनमध्ये अतिक्रमण करायचं बघतायत? हे पत पत्रकार माध्यमातून गृहमंत्रीकडनं माझी निवेदन आहे, माझी रिक्वेस्ट आहे की सर्वसामान्य माणसांना न्याय हा तुमच्याकडनं मिळाला पाहिजे. आज सेशन चालू आहे, हा मुद्दा सेशनमध्येही जायला पाहिजे आणि हे जे काय आहे न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळाला पाहिजे.
Nikhil Chavan, Swanand media, Dombivli.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता Shri Sai Samarth Jyotishyalaya, Pandit T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.